हायकोर्टाचा महत्त्वाचा निर्णय, व्याजासह थकीत पेन्शन देण्याचे निर्देश. याचिकेमुळे इतर पेन्शनधारकांना होणार फायदा. तर जीवन प्रमाणपत्र सादर न केल्याने पेन्शन थांबवणे तर्कहीन. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उच्च न्यायालयाचा नुकताच एक महत्त्वाचा निर्णय आला आहे. या निर्णयामुळे सर्व पेन्शनधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. निर्णयानुसार आता कोणत्याही पेन्शनधारकाची पेन्शन कोणत्याही परिस्थितीत थांबवता येणार नसल्याचे आदेशात म्हटले आहे. एका याचिकेनुसार कर्मचाऱ्याने जिवंत असल्याचे प्रमाणपत्र सादर न केल्याने थकलेली दोन वर्षाची पेन्शन सहा टक्के व्याजासह कर्मचाऱ्याला देण्याचे आदेश उच्च न्यायालयाने वरिष्ठ लेखापाल अधिकाऱ्याला दिले आहेत. याचिकाकर्त्यांची याचिका मंजूर करताना उच्च न्यायालयाने हे आदेश दिले आहे. जानेवारी दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या काळातील थकीत पेन्शन दोन महिन्यात याचिकाकर्त्याला द्यावी आणि त्यावर सहा टक्के व्याजही देण्याचे आदेशात म्हटले आहे. दोन महिन्यात ही रक्कम न दिल्यास अधिक व्याज देण्याचे निर्देश आम्ही देऊ, अशी सक्त ताकीदही न्यायालयाने लेखापाल कार्यालयाला दिली आहे. पेन्शन रोखणे तर्कहीन. याचिकाकर्त्यानुसार हयात प्रमाणपत्र सादर न केल्याने जानेवारी दोन हजार एकवीसपासून पेन्शन रोखली गेली होती. त्यांनी प्रमाणपत्र सादर केल्यानंतर त्यांची पेन्शन जानेवारी दोन हजार तेवीस नंतर पुन्हा सुरू करण्यात आली. प्रमाणपत्र सादर न झाल्याने दोन वर्षाची पेन्शन रोखणे तर्कहीन आहे, असे निरीक्षण न्यायालयाने नोंदवले. कोरोनामुळे शक्य झाले नाही. कोरोनामुळे फेब्रुवारी दोन हजार एकवीस ते जानेवारी दोन हजार तेवीस या काळात मुलीसोबत विदेशात राहत असल्याने त्यांना जिवंत असल्याचे प्रमाणपत्र सादर करता आले नाही. त्यामुळे त्यांची पेन्शन रोखण्यात आली. थकीत पेन्शनसाठी त्यांनी न्यायालयाचे दार ठोठावले होते. उच्च न्यायालयाने निर्णय देत पेन्शनधारकांची पेन्शन कोणत्याही परिस्थितीत रोखता येणार नसल्याचा निर्णय दिला. तसेच इतर पेन्शनधारकांना हा निर्णय लागू असणार असल्याचे म्हटले आहे.